नवी मुंबई वाशी स्टेशन येथे Maharashtra भवनाचे काम सिडकोच्या माध्यमातून सुरू झाले आहे. काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष मंगेश आमले यांनी संथ गतीने सुरू असलेले भवनाच्या कामावर सरकारचे पिंडदान घालत आंदोलन केले होते. तसेच आरोप केला होता की हे Maharashtra भवन व्हावे अशी मागणी महाविकास आघाडी सरकारच्या काळात आमचे नेते माजी जलसंपदा शशिकांत शिंदे यांनी केली होती. यावर आक्षेप घेत आज भाजपा नेते पांडुरंग आमले यांनी पत्रकार परिषद घेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आरोप फेटाळलेत. पांडुरंग आमले यांनी सांगितलं की वाशी येथे Maharashtra भवन बनावे याकरिता बेलापूर मतदारसंघाचे भाजपा आमदार मंदा म्हात्रे यांनी सतत 10 वर्ष पाठपुरावा केला. तसेच प्रत्येक वेळी त्यांनी या भवनांसाठी लक्षवेधी मांडली. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून केलेले पिंडदान आंदोलन हे येऊ घातलेले नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या तोंडावर स्टंटबाजी आहे असा आरोप केला आहे.
Maharashtra भवनसारखी शुभ वास्तू आपल्या या नवी मुंबईत बनत आहे. सततच्या पाठपुराव्यानंतर 10 वर्षानंतर आणि 10हून अधिक लक्षवेधी घेतल्यानंतर आमदार मंदाताई म्हात्रेंना ही मंजुरी भेटलेली आहे. मंजुरी भेटल्यानंतर याचं उद्घाटन झालेलं आहे आणि आता याचा कामाचा शुभारंभ सुरू झालेला आहे. लवकरच ही वास्तू आपल्या नवी मुंबईत बनणार आहे आणि एक कुठेतरी एक भूषण आहे राज्यामध्ये आपल्या Maharashtra भवन बनतंय आणि या Maharashtra भवनामध्ये आपल्या बाहेरचे विद्यार्थी इथे येणार आहेत, आपले पाहुणे इथे येणार आहेत, त्यांना राहण्यासाठी एक कुठेतरी जागा उपलब्ध करून दिलेली आहे आमदारांनी. आणि अशा चांगल्या कामामध्ये कुठेतरी पिंडदान करून खोडा घालणं चुकीचं वाटतंय. आणि ही चुकीची कामं करताना आंदोलन तुम्ही करा, आंदोलन करताना तुम्ही योग्य पद्धतीने आंदोलन करा. आंदोलन कोणाकडे करावे याचा जाब कोणाकडे विचारावे याची तुम्हाला सगळ्यांना भान राहायला पाहिजे. याचा जाब विचारणं तुम्हाला नक्कीच तुम्ही सिडकोला याचा जाब विचारू शकला असता किंवा आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यावर बसून तुम्ही याच्यावरती विचार विनिमय करू शकला असता, पण ते न करता आपण पिंडदान सारखं आंदोलन करता हे चुकीचं वाटतंय आणि त्याचमुळे आम्हाला ही भूमिका मांडणं वाटणं गरजेचं वाटतं. नक्कीच या अगोदर त्यांना करावंसं वाटणार, कारण या अगोदर इलेक्शन नव्हते, गेली 6 वर्ष इलेक्शन लांबलेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि आता कुठेतरी या निवडणुकीचा कालावधी आहे आणि अशाच वेळेमध्ये प्रकाश झोतामध्ये येण्यासाठी त्यांनी हे केलेलं आंदोलन असावं असं मला वाटतं. नक्कीच मी आता तेच सांगितलं, हे प्रकाश झोतामध्ये येण्यासाठी त्यांनी केलेलं काम आहे.
अमोल कांबळे, janshakti, नवी मुंबई.